वॉकी-टॉकीच्या सहाय्याने जंगलात गांजा तस्करी करणाऱ्या टोळीला बेड्या ठोकण्यात आल्या आहे. कल्याण परिमंडळ 3च्या पोलिसांनी आंतरराज्य गांजा तस्करीची साखळी उघडकीस आणून कल्याणसह सोलापूर, विशाखापट्टणम या ठिकाणाहून एकूण 13 आरोपींना अटक केली आहे. यामध्ये 115 किलो गांजा, पिस्टल, काडतुसे, वॉकी टॉकी, मोटरकार, रिक्षा, दुचाकी वाहने असे एकूण 70,30,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह या आरोपींना जेरबंद केले असल्याची माहिती अपर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. कल्याण व डोंबिवली शहर परिसरामध्ये बेकायदेशीर अंमली पदार्थ विक्री करणारे पेडलर यांच्यावरती कारवाई करण्याकरिता पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याण यांच्या विशेष कारवाई पथकाने आणि खडकपाडा पोलीस ठाणे यांनी 2 ऑगस्ट रोजी खडकपाडा पोलिसांनी आंबिवलीजवळ 3 आरोपींना गांजासह अटक केली होती. या गुन्ह्याचा पोलीस पथकाने शिताफीने तपास करून गुन्ह्यांचे धागेदोरे हे कल्याण शहरासोबतच बदलापूर, ठाणे यांच्यासह सोलापूर जिल्हा तसंच महाराष्ट्र राज्याबाहेरील विशाखापट्टणम राज्य, आंध्र प्रदेश यांच्यापर्यंत पोहोचले असल्याचं निष्पन्न करून पुरावे प्राप्त केले आहे. या गुन्ह्याच्या तपासात प्राप्त पुराव्यांचे तांत्रिक विश्लेषण करून तसंच माहितीच्या आधारे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपास पथक ही बदलापूर, ठाणे, सोलापूर जिल्हा, विशाखापट्टणम राज्य, आंध्र प्रदेश या ठिकाणी पाठवून आरोपींना जेरबंद करून त्यांच्या ताब्यातील अंमली पदार्थ तसंच गुन्हा करण्यासाठी वापरलेले वाहने, मोबाईल आणि रोख रक्कम, प्राणघातक अग्निशस्त्र, जिवंत काडतुसे आणि वॉकी टॉकी असं साहित्य हस्तगत केलं आहे. या गुन्ह्यामध्ये बाबर शेख, गुरफान शेख, सुनील राठोड, आझाद शेख, रेश्मा शेख, शुभम भंडारी, सोनू सय्यद, आसिफ शेख, प्रथमेश नलवडे, रितेश गायकवाड यांच्यासह आकाश भिताडे आणि अंबादास खामकर या आरोपींना अटक करण्यात आली आहे.
Thane police commissioner Shri Ashutoshji Dumre sir, joint commissioner Dnyaneshwarji Chavan sir आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये DCP zone 3 Atul Zende, त्यांचे सहकारी कल्याणजी घेटे, खडकपाडा पोलीस स्टेशनचे PI doctor Waghmode यांच्या अंतर्गत यांच्या टीमनी ठाणे शहर, सोलापूर शहर, पुणे शहर, मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण, हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत 13 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यातल्या 4 आरोपींना आम्ही वायझॅक इथली जंगलातून ताब्यात घेतलेला आहे. आमच्या टीमनी तिथे जाऊन 1800 किलोमीटर इथून जाऊन तिथल्या जंगलामध्ये जाऊन, हे जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधनं नाही, तिथं रेंज नाही, तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे वॉकी टॉकीचा वापर करत होती. कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत, त्याच्यात काडतूस आहेत, गाड्या आहेत. अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे आमची जी टीम गेलेली होती, आमच्या 4 टीम होत्या, त्या 4 टीमनी एकाने सोलापूरमध्ये, एकाने अकलूजमध्ये, एकाने विशाखापट्टणममध्ये काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून 13 आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ 70 लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये 115 किलोग्रॅम गांजा आणि वॉकी टॉकी सेट, पिस्टल, त्याचबरोबर गाड्या हे एवढा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत त्यांचे चॅनल जे आहेत त्यांचे की मुंब्रा आहे, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, कल्याण आहे, शिळफाटा आहे, या ठिकाणी विकणारे जे त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे. असं एकंदरीत 13 आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि माननीय CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे.